हां, सुरू.
नमस्कार मंडळी, मी आज आलेलो आहे हिवरा गल्डिंग येथे.
हां.
भेंडीच्या प्लॉटला आपण औषध दिली होती वेस्टीजची, त्याचा रिझल्ट बघण्यासाठी. तर हे शेतकरी आहे, हे आपला परिचय सांगतील आणि कसं काय फरक जाणवला ते सांगतील. सांगा.
हां, नमस्कार. मी शेषराव दादाराव भोपळे, मुक्काम हिवरा गडलिंग, पोस्ट वाघाळा, तालुका सिंदखेडराजा, जिल्हा बुलढाणा येथील हिवरा गडलिंग या गावातील शेतकरी असून मी माझं शेत अनिल शिवदास चव्हाण यांना 1 एकर शेत मी बटेनं दिलेलं आहे यावर्षी.
हा, इकडे घ्या.
त्यामध्ये या दोन प्लॉट भेंडीचे आणि एक प्लॉट कपाशीचा आहे. आम्ही पुरुषोत्तम भाऊ ठेंग यांच्याकडून यांच्या कंपनीची, वेस्टेज कंपनीची औषधी घेतली होती. आमची भेंडी पूर्वी त्या लाल मुंग्यांनी पूर्ण अर्धी भेंडी खाल्ली होती, परंतु त्यांना मी शेतात बोलावलं आणि त्यांचं मार्गदर्शन घेतलं. त्यांनी आम्हाला फार चांगली अशी औषधी दिली आणि जी भेंडी खाल्ली होती ती आम्ही पुन्हा लावून तिला ड्रेचिंग करून ती भेंडी सारखी आज जर पाहिली तर भेंडी सर्व सारखी झालेली आहे. त्या औषधामुळे आम्हाला फार मोठा फायदा झाला आहे आणि आम्ही त्यांच्याकडूनच भेंडीची पूर्ण ट्रीटमेंट यापुढेही घेणार आहे आणि पूर्ण कपाशीलाही सुद्धा त्यांची ट्रीटमेंट आहे. त्यामुळे आम्हाला त्यांच्यापासून फार मोठा फायदा होईल अशी खूप अपेक्षा आहे.
ताई, आता तुम्ही यात कष्ट करता तर तुम्हाला हे भेंडीच्या प्लॉटला नर मादी लावताना काय फरक जाणवतो की माणसं वाढले, काय झाले ते तुम्ही सांगा. भेंडी कशी होती हे सांगा सविस्तर.
तिकडे पहा.
आमची अगोदर खूप नाराजी होती. सगळे लाल मुंग्यांनी झाडं खाल्ले होते आमचे. अर्धेच झाडं गेले होते, अर्धे राहिले होते.
2 मिनिटांनी कॉल करतो.
बोला.
असं वाटत होतं की आपल्याला याच्यामध्ये काहीच घडत नाही, पण ह्या भाऊनी आम्हाला औषधी दिली तर खूप आभारी आहे आम्ही त्यांचे.
येतो, 2 मिनिटात येतो तिकडं. आभार जर औषधी तुम्ही घेतली, वापरली, तुम्ही शेतकऱ्याला काय सांगसाल की वापरून पहा, काय अनुभव घेऊन पहा, हे तुम्ही सांगा काय.
हां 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 भेंडी चांगली आहे.
एकदा हे भेंडीची साईज दाखवा.
हां.
हे याच्यावर कॅमेरा.
कॅमेरा दिसते ना.
हं.
आणि नरांना फुलं, हे सर्व क्षेत्र बघून घ्या, म्हणायला काही हरकत नाही. वेस्टीजचे जबरदस्त रिझल्ट.